हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज FLIPKARTवरून Parcel आलं, तर ते अनबॉक्सिंग करणार आहे मी आता. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण. सकाळपासून मशीनवर बसेल म्हटलं, काहून का आता दिवाळीच्या ना कपडे येतात, सगळे अर्जंटचेच राहतात. कोणी दिवाळीला जाते तर अर्जंट राहते, कोणी दिवाळीला येते तर अर्जंट राहते. सकाळपासून भूक लागली, 12:30 झाले, भूक लागली, पण मग जेवतो जाऊ द्या. वर मशीना मारणं चालू आहे. ब्लाऊजही शिवायचे आहेत, पण हे अर्जंटचे कपडे होते पोट्ट्याचे, पोरीच्यावर मारल्या मशीना. एका हाताने काही दाखवताही नाही राहिलं. या ड्रेसवर मारली एक शिलाई, या ड्रेसवर पण मारली, या ड्रेसवर मारली, आणखीन बाकीचे आहेत. आता हा ड्रेस चालू आहे, हा मशीनले लावलेला आहे दिसत. तर ब्लाऊज पण आहेत बरं, ब्लाऊजची कटाई पण आहे, पण आता अंदर ठेवेला आहे, दाखवा तुम्हाला. आता ब्लाऊजची पण कटाई केलेली आहे आणि बाकीचे ब्लाऊज शिवेल पण आहेत तिकडे वर टांगलेले आहेत तिकडे. चला मग आयुषचे पप्पा भाऊ काय करू राहिले, कारण की थकली मी बसू बसू, लय वारखोडची बसेल होती. म्हटलं चला आता लय वारखोडची बसेल, म्हटलं एखादा ब्लॉकच बनवून टाक, थोडा आरामही भेटते, थोडंसं चाले फिरायला. इंधन फोडू राहिले, कपडे राहिले धुयाची माय. कसं सडलं का हो लाकूड, तुकडे तुकडेच पडू राहिले त्याच्यात, पाण्याच्यानं सडले आहे की नाही? बरोबर आहे. बरं फोडा मग तुम्ही इंधन. चला चला. तर चला आता मशीन पण मारून घेतो मी कपड्यावर. एका हातानं मारणं चालू आहे. बरं झालं घरी मशीन पाहिजेच म्हटलं, काहून माहिती आहे का, आपलं अर्जंटचं काम असते आणि लेकराचे पण कपडे शाळेचे फाटतात, नाही तर मग घरचे फाटतात. मशीन घरी असली की पटकन मारल्या जाते. पहिले माझ्या घरी मशीन नव्हती तर मला दुसऱ्या बायाच्या घरी जायला लागत जाय, त्यात नाही म्हणत आज नाही भेटत, 2-4 दिवसांनी 8 दिवसांनी ये, त्यावेळेस कपडे भेटत जात वापस. आता काही टेन्शन नाही, आता घरचीच मशीन आहे मस्त. आता जरी कपडे फाटले तरी बसा मस्त मशीनवर. बरं झालं की नाही मशीन आहे, टेन्शन नाही. अशा 2 कैच्या आणून ठेवल्या, म्हणजे कैच्या पाहिजेतच ना. एक मोठी आणली आणि हे लहान आहे, यानं बोटं दुखतात म्हणून ते दुसरी आणली. तर मंडळी आता मस्त मी कपडे पण धुतले, आताच कपडे धुणं झाले माये. आणि आशीच्या पप्पाचं इंधनही फोडून झालं. आता बसले ते गुणानं, गुणानं म्हणजे आता ते चहा बनवून द्यायला लागेल, लय थकले ते. आणि तुम्हाला दाखवत इंधन पा किती मोठं फोडलं, मस्त झाडझूड केलं एका परी त्यानं चकचक करून ठेवलं. त्याला म्हटलं फोडा खरी इंधन, पण झाडझूड कर जा, केलं झाडझूड. बसले आता गुणानं, थकले हो माय, चहा देतो. काय हसता, बाबा कसे करत जात?
चिडचिड एका जागेवर बसलं, चिडचिड असे करत काय तुमच्या आई?
चिड चिड बिडी.
सरा रातभर हिंडून राहिले, रातभर हिंडतात.
हो बघ, हे पाय रात्री काय झालं माहिती आहे काय?
आणि सग घड्याळ कायले पाहता तुम्ही सांगा फक्त. घड्याळ तुम्हाला कामाला जावं लागते का?
मी म्हणतो हे पाय 11 तर वाजले, म्हणलं 11 वाजले झाले, झाले का अडीच, 2:30,
सारा दिवस घड्याळ, रातभर घड्याळ पाहायला उठते व काही कामाची गोष्ट आहे का?
2:30 वाजले.
आपली साजरी बोलले, उठ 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 उठ, अंगावर पाय काय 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 सोडलं. मी घाई घाई उठली. कुठे आहे हे सऱ्या सऱ्या अंगावर मुंग्या म्यात हे दसाड्यावर ना मुंग्यामध्ये घालून काय टाकून राहिले तुम्ही? तुम्ही बसना केलं ना.
अबा मी सांगितलं पण ते बस मी सांगितलं पद्धत
तुमच्या अंगावर मुंग्या
मुंग्या नव्हत्या ते चादराच्या दसाड्या होत्या ना, मुंग्या काय होत्या?
सांगितलं पाहिले नवीन नवीन
काय काय नका लावतो, आम्हाला कोण नाही दिसत.
आता कुठे होते? आम्हाला तर नाही दिसले.
तुम्हाला कोण दिसते? आम्हाला कोण नाही दिसत. आता मी याची बसेल झाडलं ना आता.
चाय पिऊन आलो, हा जेवण नाही करून आलो, बिरेटी खाऊन राहिलो, तर त्या साऱ्या फरशीवर आहेतच,
हा काय तिकडे आहे साबुदाण्यासारख्या
फरशीवर नव्हते काय
कायले काहीच लावा.
आम्हाला तर नाही दिसले.
आम्हाला हिंडून राहिले.
एवढं आम्हाला दिसत नाही. म्हणून पिवळे पिवळे कसे येते आपल्या एवढाला आपण मुंगा दाणे असतात नाही,
हा हा काय वैरी पकड्या
पाकळ्या आलं काय, पाकळ्या आलं काय, आणि हे आहे की नाही मुंगासारखे भिजू घालेल तर त्याला खालून पाय आहेत मग चालता.
पाखरं होते म्हणतात. हा मुंगाच्या सारखे पाखरात का मोठे मोठे
बर दाखवीन तुम्हाला मी,
पण काही नाही ना.
बुर्र पळतात.
जमा करीन, मी जमा करीन प्लॅस्टिकच्या.
हा
बर तसं करा.
आणि काय जमा करा दाखव काहीले काही लावता मग.
हा जिवंत असली तर
जिवंत असले तर मग आम्हाला पाहू दे जा ना.
हा पाहिजे.
बर
झाडेल जुडेल पुसेल पाशेल आणि तुम्हाला जिवंत पाखरू कुठं लिहात सांगा बरं आता. हा काय काही ना काही.
काय करू राहिले दक्षू तुम्ही? फटाके फोडू राहिले का? आमचे दक्षू फोडू राहिले आता फटाके. वीट नसतात घेत ना दक्षू. बापा नाही ना, गोटा घेत असतात ना. फोडा बरं. एक काय तर नाही फुटू राहिलं, ते खाली पडलं गेलं ते कामातून. दुसरं घ्या, दुसरं घ्या. दिवाळी झाली तरी लेकराले फटाकेच फटाके आहेत अजूनही. हो गड्या, खरंच फुटला गड्या. मी म्हटलं फुटतच नाही का. तर मंडळी FLIPKART Parcel आणलं. हे पहा, आत्ताच आलं, आयुषच्या पप्पानं घरी आणलं. आता याचं अनबॉक्सिंग करू. याच्यात काय आहे मला तर काही माहीत नाही, आशूच्या पप्पानंच बोलावलं होतं. तर चला आता Parcel खोलून पाहू आता काय आहे तर.
अनबॉक्सिंग करून पाहू याच्यात नेमकं काय आहे.
अनबॉक्सिंग करू.
चाकू गिकू पाहिजे काय?
चाकू चाकू चाकू.
चाकू पाहिजे. चाकू आणून देतो सगळ्यात पहिले. चला आता अनबॉक्सिंग करू. हा फळला.
काय आहे त्याच्यात आता?
पाहतो ना आता, मला तर माहित नाही काय आणलं आणि काय नाही, सांगितलंही नाही काय Parcel केलं, हे ऑर्डर केलं. तर या बॉक्समध्ये हे पन्नी निघाली. या पन्नीत काय आहे पाहू आता. बापाले पॅकिंग भारी दिली हो. बापारे, पन्नी तर खतमच नाही उरायली वरदा, पन्नी खलासच नाही उरायली. झाला आता हे पाय, एवढी पन्नी दिली सारी. एवढं काय माय काय आहे ते हे काय आहे त्याच्यात? नी मला वाटते ट्रायपोडचा माउंट.
माउंट आहे, माउंट, ट्रायपोड माउंट.
हो काय,
काढून टाकूया तू. काय झालं रे बाळा?
काळा पटकन. हां बापरे, कलर चालू हे तर
माउंट आहे मोबाईल, आपल्या माईकचं माउंट आहे.
माउंट. हो काय.
माईकले लागेल.
तर FLIPKART Parcel आलं, माउंट, माईकचं माउंट आलं. कसं लावायचं दाखवा होते.
ह्याला हे असं आता आहे, हे असं लागते याच्यात. हे असं लागलं, याला पॅक करून घ्यायचं आपण. याला पॅक केलं, नंतर आपल्याला याच्यात माईक लावायचा. याला याच्यात आता आपण माईक लावून टाकू. तुम्हाला दाखवतो आता कसा माईक लावायचा आहे तर. आता हा माईक आहे, हा माईक
आणि हे वरचं लाल कलरचं आहे, हे Parcel सोबतच आलं काय?
नाही, ते वेगळं आलं.
हो काय, ते या माईप सोबत आलं.
हां,
माईप वेगळा आहे, माईप अगोदर ऑर्डर केला होता आणि आता फक्त हे माउंट वेगळं बोलावलं. माय बाई, हो हो
आता हे आपण असं मागं पुढे बी घेऊ शकतो, हे जसं पाहिजे तसं.
हो काय,
हे असं मागं पुढे. आणि हे याला आता ट्रायपोड लागते.
ट्रायपॉड.
हे असं त्याला हे याचं कवरिंग आहे खालचं, याला याला लावा लागत असा. हे असं लावलं याले, याला असं हे पॅकिंग करून घ्यायचं. हे याले किलीप आहे खाली, याले पहिले हे असं दाबायचं. हे असं झाल्यानंतर याले खालून हा लॉक आहे, हा लॉक फिट करून घ्यायचा. हा लॉक झाला फिट असा, असं पहिले सरळ घ्यायचं. हे आता हे अशा टाईप झाला. आता याच्यात मोबाईल लावायचा. मोबाईल लावला की हा स्टँडले लावून द्यायचा. अशी आपण ब्लॉकिंग करू शकतो.
हो काय, आता दाखवा ते लावून कसं लावतात तर.
आता हे आहे ना, आता हा असा आता याला आता मोबाईल असा आपण याला असा इथं असा फिट करून घ्यायचा याच्यात.
हा हा,
हा झाला फिट. हा फिट झाल्यानंतर असा
थांब बाई, इकून पाहू द्या मला, मला समजून नाही राहिलं, म्हणजे मला समजलं पाहिजे ना.
हे असा ट्रायपोड, अशा ट्रायपोडवर फिट द्यायचा करून. हा झाला की नाही फिट.
हा,
आता हे केबल जी आहे हे केबल या जॉकमध्ये लावायची.
इकून आहे का केबल?
हे केबल हे या जॉकमध्ये लावायचे. हा फोनची आहे, याले याच्यावर सिम्बॉल आहे, हे म्हणजे मोबाईलला लावायची, हे इकडून माईकला लावायचं. आता हा आपला माईक याला अटॅच झाला.
हे पाय, या पद्धतीनं मस्त लावून घेतलं त्यानं. जे Parcel आलं ना ते या पद्धतीनं लावल्याच्या नंतर असं दिसते.
Mike
Mike, camera mount. Panipuri आणली, आता पाणीपुरी खातो आम्ही. नाहीतरी Parcel ही आलं होतं, काही ना काही खुशखबरी भेटली म्हणून पाणीपुरी खायसाठी आणली. पाणी काढून घेतो सर्वात आधी, मोबाईल पाहिजे. थंडगार आहे, फ्रीजातला आहे का काय माहीत. पाणी घेतलं काढून, आता पाणीपुरी खाऊ. अय दक्षू, सर्वेश, दक्षू आवाज देते. कांदा, आलूची चटणी ठेवू खाली. याच्यात आहे मीठ. मिठाचं तर काही सध्या काम नाही. आता पाणीपुरी घेतली, मस्त पुरी घेतली अगोदर, त्यात मी आलू टाकला, पाणी. <laughs>
ठसका लागेल, आरामानं खाय जरा. एवढी घाई घाई खाऊ राहिले, मी नाही खात.
तुम्ही खा, तुम्ही काय हिजर करता माया, तुम्ही खा, या खायसाठी या.
खाय तूच, तुलेच आवडतात ते.